हाय हॅलो सगळ्यांना, मी विभा तुमचं V three food and vlog या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत एकदम restaurant style chicken hakka noodles. चला तर मग पाहूया त्याचं साहित्य आणि कृती. चिकन हक्का नूडल्स बनवण्यासाठी आपण इथे लांब बारीक कांदा कापून घेतलेला आहे. त्यानंतर इथे कांद्याची पात, त्यानंतर गाजर, शिमला मिरची, कोबी, मिरच्या चार आणि आलं लसूण बारीक कापून घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे chicken स्वच्छ धुवून बॉईल करून घेतलेलं आहे. बॉईल करताना आपण त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर आपण इथे noodles चे पॅकेट घेतलेले आहेत. त्यानंतर सॉसेसमध्ये आपण इथे tomato sauce, red chilli sauce, soya sauce आणि शेजवान चटणी घेतलेली आहे. त्याचबरोबर चवीसाठी आपण मीठ घेतलेलं आहे. सर्वात आधी आपण noodles बॉईल करून घेणार आहोत. त्यासाठी आपण एका टोपामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवून दिलं आहे. त्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया आणि थोडंसं तेलसुद्धा टाकूया, जेणेकरून आपले noodles एकमेकांना चिकटणार नाही. त्यासाठी आपण त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपलं पाणी चांगलं उकळलेलं आहे. आता आपण त्यामध्ये noodles टाकून घेऊया. नेहमी पाणी चांगलं उकळल्यावरच आपण त्यामध्ये noodles टाकणार आहोत, नाहीतर आपले noodles चिकट होतील. तुम्हाला जर noodles बारीक हवे असतील तर तुम्ही noodles तोडून पाण्यामध्ये घालू शकता. आता चांगले आपण noodles पाण्याबरोबर मिक्स करून घेऊया आणि चार ते पाच मिनटं ढाकण लावून आपण noodles चांगले शिजण्यासाठी ठेवून देऊया. आता आपले noodles चांगले बॉईल झालेले आहेत. आता आपण ते एका चाळणीवर काढून घेऊया आणि थंड करण्यासाठी ठेवून देऊया. noodles थंड होत आहेत तोपर्यंत आपण एका कढईमध्ये तेल घेऊया. तेल चांगलं गरम झालं की आपण त्यामध्ये एक अंड घेतलेलं आहे, ते त्यामध्ये टाकूया आणि अंड चांगलं आपण भुर्जी करतो तसं मिक्स करून घेऊया. त्यानंतर थोडंसं चवीप्रमाणे आपण त्यामध्ये मीठ टाकूया आणि थोडीशी मिरीपूड टाकूया आणि पुन्हा चांगलं आपण ते मिक्स करून घेऊया. तर चिकन हक्का नूडल्ससाठी लागणारी आपली अंड्याची भुर्जी तयार आहे, ती काढून घेऊया. त्यानंतर पुन्हा आपण त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया. तेल चांगलं गरम झालं की आपण त्यामध्ये बारीक कापून घेतलेलं आलं लसूण टाकून घेऊया आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. आलं आणि लसूणमुळे आपल्या चायनीजच्या कोणत्याही पदार्थाला एकदम चांगलीच चव येते. आता आपलं आलं लसूण चांगलं परतून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये दोन भाग करून घेतलेल्या मिरच्या टाकून घेऊया. त्या पण चांगलं आपण तेलामध्ये परतून घेऊया. त्यानंतर आपण इथे उभा कापून घेतलेला बारीक कांदा टाकणार आहोत. कांदा पण चांगला मऊ पडेपर्यंत तेलामध्ये आपण परतवून घेऊया. आता आपला कांदा मऊ पडलेला आहे. आता आपण त्यामध्ये उभा कापून घेतलेला कोबी त्यामध्ये टाकूया. त्यानंतर आपण त्यामध्ये बारीक कापून घेतलेली गाजर आणि शिमला मिरची टाकूया.
गाजर आणि शिमला मिरचीसुद्धा आपण दोन ते तीन मिनटं चांगली परतवून घेऊया, जेणेकरून त्याचा कच्चेपणा निघून जाईल. त्यानंतर आपण त्यामध्ये बॉईल करून घेतलेलं chicken टाकूया आणि ते सुद्धा आपण चांगलं सर्व भाज्यांबरोबर मिक्स करून घेऊया. chicken बॉईल करून घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्याला chicken जास्त परतण्याची गरज नाही. त्यानंतर आपण त्यामध्ये थोडीशी मिरीपूड टाकणार आहोत. थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. मीठ आपण थोडंच टाकणार आहोत, कारण का आपण noodles बॉईल करताना सुद्धा मीठ टाकलं होतं आणि chicken बॉईल करताना सुद्धा मीठ टाकलं होतं. मिरीपूड आणि मीठ चांगलं भाज्यांबरोबर आपण मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण बाकीचे सॉसेस टाकून घेऊया. सर्वात आधी आपण शेजवान चटणी टाकून घेऊया. त्यानंतर आपण टोमॅटो केचप टाकूया. त्यानंतर रेड चिली सॉस टाकूया आणि आणि ब्लॅक सोया सॉस टाकूया. सॉसेस तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, तुम्हाला जास्त तिखट हवं असेल किंवा कमी तिखट हवं असेल त्यानुसार. आता सर्व सॉसेस आपण भाज्यांबरोबर चांगले मिक्स करून घेऊया. कोबी, गाजर, शिमला मिरची या भाज्यांमुळे आपल्या चायनीजच्या कोणत्याही पदार्थाला चांगली चव येते. आता आपण त्यामध्ये बॉईल करून घेतलेले noodles टाकून घेऊया. noodles चाळणीवर काढून आपण त्यातलं सर्व पाणी निथळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपले noodles चांगले सुटसुटीतसुद्धा झालेले आहेत. आता आपण ते चांगले मिक्स करून घेऊया भाज्यांबरोबर. noodles चांगले मिक्स झालेले आहेत आणि रंगसुद्धा खूप छान आलेला आहे आपल्या noodles ला. आता आपण त्यामध्ये अंड्याची जी भुर्जी तयार करून घेतली होती ती टाकून घेऊया आणि तीसुद्धा आपण चांगली मिक्स करून घेऊया noodles बरोबर. तुम्ही बघू शकता आपल्या noodles ला रंग खूप छान आलेला आहे आणि एकदम रेस्टॉरंटसारखे सुटसुटीतसुद्धा झालेले आहेत आपले noodles. त्यानंतर noodles वर आपण बारीक कापून घेतलेली कांद्याची पात टाकून घेऊया, त्यामुळे आपल्या noodles ला आणखी जास्त चांगला रंग येईल. कांद्याची पातसुद्धा आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया noodles मध्ये. noodles आपले तयार झालेले आहेत. आता आपण ते सर्व करून घेऊया. अशा प्रकारे तयार झाले आहेत आपले चिकन hakka noodles. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.